कल्पना करा, एका रिंगणात दोन दिग्गज आमने सामने उभे आहेत. एकीकडे आहे जगातील सर्वात श्रीमंत माणूस, ज्याच्या प्रत्येक ट्विटने शेअर मार्केट हादरतं. दुसरीकडे आहे एक असा राजकारणी ज्याच्या एका वक्तव्याने सगळं जग थांबून ऐकतं. आणि हे दोघेही एकमेकांना डिवचत, धमक्या देत सोशल मीडियावर शाब्दिक तलवारी घेऊन भिडले आहेत. ही लढाई आहे डोनाल्ड ट्रम्प आणि इलॉन मस्क यांच्यातली. पण हे भांडण नेमकं आहे तरी काय आणि याचा परिणाम काय होऊ शकतो? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. खरं तर ही लढाई काही एका रात्रीत उफाळून आलेली नाही. डोनाल्ड ट्रम्प आणि इलॉन मस्क हे दोघेही एकेकाळी एकमेकांचे मित्र होते. ट्रम्प यांच्या दुसऱ्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या कार्यकाळात इलॉन मस्क यांना डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सी म्हणजेच डोगेचे प्रमुख बनवलं होतं. तिथे मस्क यांनी सरकारी खर्चात कपात करून अनेकांना आश्चर्याचा धक्का दिला. पण आता हेच दोघे एकमेकांविरुद्ध उभे ठाकलेत. सगळं सुरू झालं ट्रम्प यांच्या बिग ब्युटिफुल टॅक्स आणि स्पेंडिंग बिलमुळे. या बिलावर मस्क यांनी टीका केली आणि ट्रम्प यांना हे अजिबात आवडलं नाही. ट्रम्प यांनी आपल्या ट्रूथ सोशल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून मस्क यांच्यावर हल्लाबोल केला. त्यांनी थेट धमकीच दिली, मस्क यांचे सरकारी करार रद्द करणं हा अब्जावधी डॉलर्स वाचवण्याचा सोपा मार्ग आहे. ही धमकी मस्क यांच्या स्पेस एक्स सारख्या कंपन्यांना धक्का देणारी होती, कारण स्पेस एक्सचा बराचसा व्यवसाय हा सरकारी करारांवर अवलंबून आहे. पण इलॉन मस्क हे काही कुणी हातावर हात ठेवून बसणारे नाही. त्यांनीही ट्रम्प यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. मस्क यांनी थेट ट्रम्प यांच्यावर महाभियोग चालवण्याची मागणी केली आणि म्हणाले, ट्रम्प यांनी आमच्या कंपन्यांचा निधी कापला तर आम्हीही ड्रॅगन स्पेस क्राफ्ट बंद करू. आता हे ड्रॅगन स्पेस क्राफ्ट म्हणजे अमेरिकेच्या अंतराळ मोहिमांसाठी अत्यंत महत्वाचं. मस्क यांनी असं म्हणणं म्हणजे ट्रम्प यांना थेट आव्हान देण्यासारखं आहे. हा वाद फक्त शब्दांपुरता मर्यादित राहिलेला नाही. गुरुवारी पाच जून रोजी टेस्लाच्या शेअर्सच्या किमतीत यावरून गुंतवणूकदार किती घाबरलेत हे स्पष्ट दिसतं. पण मस्क यांनी याही पुढे जाऊन एक धक्कादायक दावा केला. त्यांनी जेफ्री एपस्टाईनच्या गुप्त फायलींमध्ये ट्रम्प यांचं नाव असू शकतं असं सूचक विधान केलं. याबाबत त्यांनी कोणताही पुरावा दिला नाही, पण हा दावा म्हणजे जणू काही बॉम्बच टाकला. ट्रम्प यांच्या प्रवक्त्यांनी याला दुर्दैवी असं म्हणत बाजू सावरली, पण आता हा वाद वैयक्तिक पातळीवर गेलाय हे स्पष्ट आहे. ह्या दोघांचं नातं काही नवं नाही. गेल्या वर्षीच्या निवडणुकीत मस्क यांनी ट्रम्प यांना आर्थिक आणि राजकीय पाठिंबा दिला होता. ट्रम्प यांच्या प्रशासनात मस्क यांना डोगे म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सीचे प्रमुख बनवलं गेलं होतं. या भूमिकेत त्यांनी सरकारी खर्चात कपात आणि अनेक संस्था बंद करण्याचे निर्णय घेतले, पण आता त्यांच्यातली ही भागीदारी फिसकटली आहे. ट्रम्प यांनी मस्क यांना व्हाईट हाऊसची सोन्याची किल्ली देऊन निरोप दिला खरा, पण आता ती किल्ली जणू काही निरुपयोगी ठरली आहे. हा वाद आता राजकीय आणि वैयक्तिक पातळीवर इतका तीव्र झालाय की याचे परिणाम केवळ ट्रम्प आणि मस्क यांच्यापुरते मर्यादित राहणार नाहीत. रिपब्लिकन पक्षाला त्यांच्या विधेयकासाठी एकजुटीने पाठिंबा मिळवणं कठीण होऊ शकतं, कारण मस्क यांनी या विधेयकाला विरोध करणाऱ्या नेत्यांना निधी देण्याची तयारी दाखवली आहे. दुसरीकडे ट्रम्प यांनी मस्क यांच्या कंपन्यांविरुद्ध सरकारी तपास पुन्हा उघडण्याची शक्यता आहे. डेमोक्रॅट्स मात्र सध्या बाजूला उभे राहून हा तमाशा पाहताय. त्यांना मस्क यांच्याशी पुन्हा जवळीक साधायची आहे, पण मस्क यांचा भूतकाळ डेमोक्रॅट्स सोबतही फारसा सुखद नाही. तरीही शत्रूचा शत्रू मित्र या उक्तीप्रमाणे काही डेमोक्रॅट्स मस्क यांना जवळ करण्याचा विचार करत असतील. हा सत्तेचा आणि पैशाचा खेळ असा आहे जिथे प्रत्येक जण आपली ताकद दाखवण्यासाठी उत्सुक आहे. ट्रम्प यांनी गुरुवारी संध्याकाळी थोडी शांतता राखण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं म्हणणं, मला मस्क यांच्या विरुद्ध जायला काहीच हरकत नाही, हे दाखवतं की हा वाद लवकर संपणार नाही. मस्क यांनी तर उलट ट्रम्प यांना टोमणा मारला. ट्रम्प यांची ट्रम्प यांचे साडेतीन वर्ष शिल्लक आहेत, पण मी चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ इथे असेन. ही लढाई आहे दोन दिग्गजांमधील. एकीकडे आहे सत्तेची ताकद, तर दुसरीकडे आहे पैशाची आणि तंत्रज्ञानाची ताकद. पण या भांडणाचा परिणाम फक्त ट्रम्प आणि मस्क यांच्यापुरता मर्यादित राहणार नाही. याचा परिणाम अमेरिकन राजकारणावर, अर्थव्यवस्थेवर आणि अगदी जागतिक पातळीवरही होऊ शकतो. डोनाल्ड ट्रम्प आणि इलॉन मस्क यांच्यातलं हे भांडण म्हणजे केवळ दोन व्यक्तींची लढाई नाही, तर सत्ता, पैसा आणि प्रभाव यांचा एक मोठा खेळ आहे. हा खेळ कुठे जाऊन थांबेल हे पाहणं रंजक ठरेल. तुम्हाला काय वाटतं, ही लढाई कोण जिंकेल की दोघंही एकमेकांना खाली खेचतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.